सहा डिसेंबर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधन ततस्तु जीव जंतु तंतु भुक्ती मुक्तिदायकं विरिंचि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. काल संध्याकाळी बलबला कुंड असलेल्या कश्यप ऋषींच्या आश्रमात पोचलो. येथे कश्यप ऋषींनी तप केलं होतं. तेथे स्वयंभू शंकराचं देऊळ आहे. कश्यप ऋषी तप करत असताना नर्मदा मैयाने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला आणि सांगितले, मला भेटायला ये. असं दोन तीनदा झाले, पण कश्यप ऋषी तप करत असल्यामुळे ते ती तपोभूमी सोडून जाऊ शकत नव्हते. त्यांनी नर्मदा मातेला सांगितले की माते, मला क्षमा कर, ही तपोभूमी मी आत्ता सोडू शकत नाही. मग मैया म्हणाली, तू येथे येऊ शकत नसशील तर मी तेथे येते. आणि जिवंत झऱ्यांच्या रूपात ती तेथे प्रकट झाली. त्याचे नाव बलबला. बलबला कुंड आजही तिथे आहे. तिथे ते झरे जागृत आजही आहेत. विशेष म्हणजे दोन ठाण्याच्या स्त्रिया इथला आश्रम चालवतात. त्यातल्या एक डॉक्टर सौ मृणालिनी घैसास आणि दुसऱ्या ज्योतिर्मयी गिरी. आम्ही मराठी आणि त्यात ठाण्याची मी असल्यामुळे आम्ही जेवणे झाल्यानंतर तासभर गप्पा मारल्या. रात्री त्यांनी ब्लॅक कॉफी केली, ती आम्ही प्यायलो. वर सकाळी पुन्हा आम्हाला चहाला बोलवले. घैसास मैयांनी अग्निहोत्र केलं, ते आम्ही बघितलं. त्याचा अंगारा लावून घेतला, त्यांच्याकडे चहा घेतला आणि तेथून साडेसातला निघालो. रस्ता पूर्ण टार रोड आहे. ओ एन जी सीच्या ऑइल रिफायनरीज वाटेत आहेत. इंडियन ऑइलचे मोठे क्षेत्र लागले. तापी नदीच्या पाण्यावर वाटेत ऊस लावलेला होता. <clears throat> वाटेत आष्टा हसोट लागले. हसोटपर्यंत बारा तेरा किलोमीटर अंतर आहे. मग आम्ही हसोटला टपरीवर नाश्ता घेतला, चहा घेतला आणि हसोट बस स्टँडवर आलो. तेथून बस पकडली आणि विमलेश्वरच्या एंट्रन्सपर्यंत आलो. पुन्हा तेथून तीन चार किलोमीटर चालत आत विमलेश्वरच्या आश्रमाजवळ आलो, जेथून बोटी मिळतात, जेथून समुद्र पार करता येतो. तेथे आज जवळजवळ शंभर दीडशे परिक्रमावासी जमलेले आहेत. परिक्रमावासियांच्या बसेससुद्धा येत आहेत. खूप गर्दी झाली आहे. भोजन प्रसादी सकाळी येथेच घेतली, आमटी भात. पण पाण्याचा प्रॉब्लेम इथे आहे. स्वच्छता अजिबात नाही. बाथरूम टॉयलेटची सोय अजिबात चांगली नाही.
इलाज नाही, बोट उद्या सकाळी सहाला मिळणार. आता संध्याकाळी पैसे भरून नाव नोंदवून ठेवायचे आणि ज्या बोटीत नंबर लागेल त्याने जायचे, अशी सिस्टीम आहे. त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि आजची रात्र येथेच काढून उद्या सकाळी दक्षिण तट ओलांडून उत्तर तटावर जाऊ. मैयाची परिक्रमा करायला निघालेले परिक्रमावासी बघितले की असे वाटते, एवढे लोक परिक्रमेला जात आहेत, त्यांना मिळतं तरी काय? तर मैया तुम्हाला स्वयंपूर्ण बनवते, ऊर्जा देते. ती आपल्या कणाकणात शिवनिर्माण करते, वर्तमान काळाची सतत जाणीव देते. नर्मदा मैया भूत भविष्य विसरायला लावते, अनंताशी जोडायला शिकवते, आसक्ती नष्ट करते. जे नित्य आहे ते शुद्ध आहे आणि जे शुद्ध आहे ते सिद्ध आहे. त्यामुळे नित्य असलेल्या नर्मदेच्या सहवासात शुद्ध आणि सिद्ध होण्याची प्रक्रिया घडते. ह्यासाठीच परिक्रमा अतिशय श्रद्धेने परिक्रमावासी करतात. असा नर्मदेचा अपरंपार महिमा आहे. नर्मदेशी शब्देविण संवादू करता येऊ लागला की परिक्रमेचं फलित आपोआप मिळतं. आणि काय बोलू, बघूया आपल्याला मनोमन शब्देविण संवाद साधण्याची कला तिच्या कृपेने जमेल असा दृढ विश्वास ठेवते आणि थांबते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.